मुक्ताईनगरात मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भाजप प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आज बुधवारी 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता भाजपच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनापूर्वी खासदार रक्षाताई खडसे, मंत्री संजय सावकारे आणि अशोक कांडेलकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. त्यांनी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आणि शहराचा विकास साधण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आवाहन केले. याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, विभागीय निवडणूक प्रमुख नंदकुमार महाजन तसेच डॉक्टर केतकीताई पाटील, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भावना महाजन आणि माजी नगराध्यक्ष नजमा तडवी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी मुक्ताईनगर नगरपरिषद निवडणुकीतील युती न होण्यामागचे कारण स्पष्ट केले. ते म्हणाले, मुक्ताईनगरमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. आम्हाला शिवसेनेकडून 9 जागांसाठी युतीचा प्रस्ताव होता, परंतु स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद आणि एकूण परिस्थितीचा अंदाज घेतल्यावर खासदार रक्षाताई खडसे यांनी ही निवडणूक भाजप स्वबळावर सहज जिंकू शकते असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे स्थानिक परिस्थिती बघता आम्ही युतीचा प्रस्ताव नाकारला आणि स्वबळावर ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
गावाचा विकास हा जलद गतीने व्हायला पाहिजे म्हणून आम्ही या निवडणुकांमध्ये भाग घेतो. खरं एक ग्रामपंचायत होती आधी मुक्ताईनगर, आणि ग्रामपंचायत असताना एवढा निधी येत नाही. आज जो आपल्याला शहराचा विकास दिसतोय तो ती नगरपंचायत झाल्यामुळे विकास झाला. नगरपंचायत झाल्यानंतर याचा विकासाला चालना मिळाली आणि एवढा मोठा फंड जो येतोय एखाद्या ग्रामपंचायतीला मिळू शकत नाही. आज नगर विकासच्या माध्यमातून इथे ज्या वेळेस पहिल्यांदा नगरपालिका निवडणूक झाली त्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात ही नगरपालिका आली. ही नगरपालिका झाल्याबरोबर संपूर्ण शहराचा चेहरा मुळे त्यावेळेस बदलला गेला होता. सगळे रस्ते प्रशस्त झाले होते, त्या पाण्याची योजनाही आली होती. त्या मुक्ताईनगरच्या विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ही नगरपालिका झाल्यानंतर.
खाली आपण काम करतोय. आदरणीय गिरीश भाऊ असतील, संजय भाऊ असतील, आज जर संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचं जर आपण चित्र बघितलं तर आज सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि चांगला विकास तिथे होत आहे. तर आपल्या मुक्ताईनगरमध्ये पण त्याच पद्धतीने आपल्याला विकास करायचा आहे. आज ह्या विभागाची खासदार म्हणून माझी सुद्धा जबाबदारी आहे की मुक्ताईनगर शहरामध्ये तशाच पद्धतीचा विकास झाला पाहिजे जो की बाकीच्या शहरांमध्ये सुद्धा.
परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका आता कार्यकर्त्यांच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत. आमचं झालं, ताई मंत्री झाल्या, मी मंत्री झालो, संजय भाऊ मंत्री झाले, पण आता तुमचं काय? जे आमचे झेंडे घेऊन सगळे आमच्या पुढे पुढे पळतायत, प्रचार करतायत रात्रंदिवस, आम्हाला निवडून आणतायत. आता मी 8 वेळा निवडून आलो, एकदा <clears throat> गावाचा सरपंच झालो आमच्या सगळ्या मोठ्या ग्रामपंचायतचा, 7 वेळा मी आमदार झालो, 3 वेळा मी मंत्री झालो, रक्षाताई एक वेळा खासदार झाल्यात, संजय भाऊ एक वेळा आमदार झाले, 2 वेळा ते मंत्री झाले. पण तुमचं काय? आणि म्हणजे निवडणुका आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. तुमच्यासाठी तर आम्हाला सुद्धा झटायचं आहे, तुमच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आमच्यासाठी काम करतात, आम्हाला निवडून देतात, तशी आता आपली वेळ आलेली आहे. आणि म्हणून आता आम्हाला आपल्याला नगरपालिकेचा सदस्य करायचं आहे, तुम्हाला नगराध्यक्ष या ठिकाणी करायचं आहे आणि तुम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि ही जबाबदारी आमची सगळ्यांची आहे, ती पक्षाची आहे तशी आमची जबाबदारी या ठिकाणी सगळ्यांची आहे. आणि म्हणून आम्ही सगळे आता कामाला लागलेलो आहोत. तुम्ही तयार आहेत का सगळे? नक्की तुमची मानसिकता झालेली आहे. आता आपल्याला जिल्ह्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा एक हाती, जिथे आपला नगराध्यक्ष आहे त्या सगळ्या आपल्याला जिंकायचं आहे. एकही जागा आपल्याला सुटता कामा नये हे आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे. काही ठिकाणी युती आहे, काही ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी करतो आहोत. अनेक ठिकाणी जिल्ह्यामध्ये, नशिराबादला असेल, एरंडोलला असेल, पारोळ्याला असेल, धरणगावला असेल, अमळनेरला असेल, सावद्याला आहे. आम्ही अर्ध्याच्या वर ठिकाणी आपण महायुतीमध्ये लढतोय. आपण युती केलेली आहे मित्र पक्षांची, आपल्यावर शिवसेना आहे, आपल्याबरोबर घड्याळ आहे, NCP आहे, RPI आपल्या बरोबर आहे, आपण ते आहेत. पण त्यांच्याशी आपण त्या ठिकाणी युती केली, पण त्या ठिकाणी जमलंच नाही. ज्या ठिकाणी काही अपने कारणामुळे जमलं नाही त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करतो. म्हणून टीका टिप्पणी करण्याची गरजच नाही, कारणच नाही. आपण आपल्या पक्षाच्या आयडिओलॉजीवर आपण या ठिकाणी लढतोय.